Mostly Indian भाजी इथे भेटत नाही कारण हे अमेरिकन स्टोअर आहे. पण कांदे खूप मोठे मोठे असतात. दोन डॉलरचं म्हणजे एकशे ऐंशी रुपयाचं हे वांग. फ्लॉवरचा गड्डा आहे पाच डॉलरला. चारशे रुपयाचा गड्डा खायला मन तरी लागेल का? नमस्कार मित्रांनो, तर कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नव्या कोऱ्या करकरी ब्लॉगमध्ये. तर तुम्ही टायटलमध्ये बघितलं असेल मित्रांनो की मी तुम्हाला अ, अमेरिकेतली भाजी मंडई दाखवणार आहे. तर मित्रांनो, अ, माझ्या घरातल्या ॲक्च्युली भाज्या संपल्या होत्या, तर अ, त्यामुळे मी माझ्या जवळच हायवी नावाचं एक स्टोअर आहे. आपल्याकडे कसं डीमार्ट असतं, तर तसं यांच्याकडे हायवी, वॉलमार्ट त्या टाईपचे स्टोअर असतात. तर मी आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो की अमेरिकेत कोणत्या कोणत्या भाज्या भेटतात आणि किती रुपयाला भेटतात. तर अ, चला माझ्यासोबत मध्ये आणि मी तुम्हाला सर्व दाखवतो की कोणत्या कोणत्या इथे भाज्या भेटतात आणि कोणत्या कोणत्या भाज्या नाही भेटत आणि इथे भाज्या खरंच महाग आहे का की इंडियात स्वस्त आहे. तर अ, चला आपण आतमध्ये जाऊ आणि मी तुम्हाला दाखवतो. Let's go. हा ब्लॉग मेनली मित्रांनो मी तुम्हाला भाज्या दाखवायला आलो आहे. इथली एक्झॅक्टली भाजी मंडई मी तुम्हाला दाखवतो, कशा भाज्या असतात आणि किती रुपयाला असतात. हे बाकीचं मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल, फळं ते सर्व. सुरुवात करूया गाजरपासून. ते असे गाजरचे इथे पॅक असतात. तर हे गाजरचे पॅक आहे इथे टू पॉईंट फोर नाईन डॉलरला एक पॅकेट, म्हणजे आठ एक चोवीस, अडीचशे रुपयाला एक पॅकेट. नंतर एक किसलेलं गाजर पण इथे त्यांनी ठेवलं आहे. नंतर इकडे जर बघितलं तर हे ढोबळ्या मिरच्या आहे, रेड कलरच्या, ग्रीन कलरच्या, नंतर येलो कलरच्या. तर याचा भाव आहे पॉईंट एट सिक्स, म्हणजे एक ढोबळी मिरची पॉईंट एट सिक्स डॉलरला, म्हणजे अराउंड लाईक पन्नास साठ रुपये पकडून घ्या तुम्ही एक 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 ढोबळी मिरची.
क्या बात कर रहे हैं?
नंतर इकडे वांगी ठेवली आहे. तर वांगी ही भरताची वांगी आहे, एकदम मस्त दिसते भरताची वांगी. याचा भाव आहे दोन डॉलर एक प्लांट, एक म्हणजे एकशे ऐंशी रुपयाचं एक वांग.
आरी मिलेगी काटने के लिए?
चवीला लाईक इंडियासारखे नाही लागत, बट नसल्यापेक्षा काहीतरी तर बरंच आहे. आणि पुढचा जो सेक्शन आहे, नंतर आपण इकडे येऊ, कोबीचा गड्डा बघू. तर कोबीचा गड्डा इथे आहे वन पॉईंट एट एटला, म्हणजे एकशे ऐंशी रुपयाला पकडून घेतो मी. त्यानंतर इकडे आहे फ्लॉवर. फ्लॉवरचा रेट आहे थ्री पॉईंट फाय डॉलर, म्हणजे अडीचशे रुपयाच्या दरम्यान. इथे आहे काकडी. काकडी पण पॉईंट नाईन्टी नाईन सेंट्सला आहे, म्हणजे एक डॉलरला एक काकडी, म्हणजे पंच्याऐंशी रुपयाला एक काकडी. डॉलरचा रेट आता काहीतरी एटी फोर रुपीज चालू आहे, तर तुम्ही पकडून घ्या. नंतर ही ब्रोकली, इथे कट ब्रोकली पण नाही ठेवली आहे.
नंतर हा आहे भाज्यांचा सेक्शन, मेन भाज्यांचा सेक्शन. नंतर आपण सुरुवात करूया मशरूमपासून. तर हे मशरूमचं पॅकेट आहे फाय डॉलरचं, म्हणजे चारशे रुपयाचं एक पॅकेट. नंतर इथे सर्व ढोबळ्या मिरच्या आहे, येलो कलरची, ग्रीन कलरची, या छोट्या मिरच्या. हे ब्रोकली, मागे जे बघितलं ते कट ब्रोकली होतं आणि हे होल ब्रोकली आहे फोर डॉलरचं, म्हणजे तीनशे तीस रुपयाचं एक पूर्ण.
यही नहीं, अभी और सुनिए.
नंतर हा कोबीचा गड्डा, कोबीचा गड्डा आहे point ninety nine per L B. म्हणजे काही गोष्टी वजनावर भेटतात, काही गोष्टी पूर्ण सिंगल पीसमध्ये पण भेटतात. इथे आहे सिलॅन्थ्रो, म्हणजे आपली कोथिंबीर, पंच्याऐंशी रुपयाची एक जोडी मित्रांनो. तर ही जर तुम्ही बघितली एक जोडी पंच्याऐंशी रुपयाची. <laughs> आपल्याकडे चार पाच जोड्या येऊन जातील एक डॉलरमध्ये पंच्याऐंशी रुपयात. पुढची गोष्ट तुम्हाला दाखवतो गाजर. तर ते कट गॅस गाजर होतं पॅकमध्ये, हे सेपरेट गाजर आहे छोटे छोटे. नंतर इथे आहे मुळा, मुळा आहे four dollar per L B. त्यानंतर हे आहे I think ही कांद्याची पात आहे, इंग्लिशमध्ये त्याला ग्रीन ओनियन म्हणतात. तर तीन डॉलरच्या दोन जुड्या, म्हणजे अडीचशे रुपयाच्या दोन जुड्या, एवढ्या एवढ्याशा.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
मी जेव्हा मामाच्या गावात जायचो तेव्हा हे आम्ही I think जनावरांना खायला घालायचो. पण इथे ह्याच गोष्टी अडीचशे रुपयाला दोन विकताय, खतरनाक आहे. नंतर इथे तेवढे फळं ठेवले, सफरचंद पण ठेवले यांनी. आता हा ऑर्गॅनिक कोबीचा गड्डा, सॉरी फ्लॉवरचा गड्डा आहे पाच डॉलरला, म्हणजे आठ पंचे किती चाळीस, चारशे रुपयाला. आता तुम्ही मला सांगा हा चारशे रुपयाचा गड्डा खायला मन तरी लागेल का? म्हणजे पैसेच आठवतील काय म्हणता एवढं म्हणजे खाण्यापेक्षा. पण इथे महागाई मित्रांनो, तेवढा पगार पण असतो. तर खूप जण म्हणतात की तिकडे पगार पण एकदम दाबून असतो म्हणून तुम्ही अफोर्ड करता. बट टू बी ऑनेस्ट महा इथे भाज्या खरंच महाग भेटतात ॲज कम्पेअर टू इंडिया. आपल्याकडे कसं आपण बाजारात गेलो तर एवढी आपल्याकडे उत्पादन खूप जास्त होतं आणि त्या मानाने डिमांड नसते, त्यामुळे बिचाऱ्या शेतकऱ्यांना माल फेकून द्यावा लागतो. तसं इथे हे मोस्टली इम्पोर्ट करता, त्यामुळे यांचा रेट खूप जास्त असतो. जे पण साऊथ अमेरिकेचे जे कंट्रीज आहे लाईक मेक्सिको झालं, नंतर चिली झालं, ब्राझील झालं, तिथून हे इम्पोर्ट करतात, त्यामुळे इथे आल्यानंतर त्याचा भाव खूप जास्त वाढून जातो. तर ते कारण आहे मेन की एवढं महाग इथे भाजीपाला भेटतो. फळं पण खूप बऱ्यापैकी महाग आहे. तर इथे असे पॅकमध्ये पण यांनी ठेवले, तुम्ही जर बघितलं ना, हे आहे बेबी आर्ग्युला, I think सॅलडचं पॅकेट आहे मिक्समध्ये. नंतर हे सर्व त्यांनी मिक्समध्ये, तर अमेरिकन लोक मोस्टली सॅलड खूप प्रेफर करतात. आपण कसं या हिरव्या पालेभाज्यांची भाजी बनवतो मसाला टाकून, तर हे लोक असं कच्चंच खातात सॅलड टाईपमध्ये. तर तुम्हाला जे पण पाहिजे असेल ते इथून अशी बॅग काढायची एक आणि मग त्या भाज्या त्याच्यामध्ये टाकायच्या.
तर अ, हे आहे सर्व भाज्या आणि त्या साईडला त्यांनी ठेवले फळं. आता तुम्हाला मी बटाटे आणि कांदे दाखवतो कसे आहे. आता इथे जर बघितलं, हे बटाटे वजनावर आहे. यांच्यामध्ये बटाट्यांचे पण खूप प्रकार असतात. हा रसेट पोटॅटो आहे आणि जे छोटे छोटे कवळे बटाटे असतात ना, ते खूप मस्त लागतात. हे थोडे मला नाही आवडत आहे, हे स्वस्त आहे पण हे जर खूप जास्त शिजवावं लागतं. बाकी हे अशा कांद्यांच्या जुड्या असतात. आता इथे पांढरे कांदे पण असतात. पांढरे कांदे ॲक्च्युली खूप स्वस्त असतात पण खूप चांगले असतात शरीराला. आणि हे आहे रेड कांदे, रेड ओनियन. तसं पूर्ण पॅकेट भेटतो फोर डॉलरचं, म्हणजे आठ चौक बत्तीस, तीनशे वीस रुपयाला किती, अं, सहा कांदे. म्हणजे आपल्याकडे <laughs> कांद्यांची, मी नाशिकच्या असल्यामुळे आम्हाला एवढी कांद्यांची काही व्हॅल्यू नाही आहे, बट इथे कांद्यांना पण खूप डिमांड आहे. नंतर हे आहे गार्लिक. तर आता हा एक पीस आहे पन्नास रुपयाचा एक गार्लिक म्हणजे लसूण. नंतर तुम्हाला मी तुम्हाला बोललेलो की एवढे प्रकारचे बटाटे मी इथे ठेवले, छोट्यांपासून नंतर मोठे. तर सर्व अ, तुम्ही प्राईस जर बघितली तर एक पॅकेट पाचशे रुपयाचं आहे, एक पॅकेट सिक्स डॉलरचं. तर इथे बटाटे खूप प्रकारचे असतात, लाईक पिवळे बटाटे असतात, नंतर रसेट पोटॅटो असतात. तर जे महाग असतात ते ह्या टाईपचे खूप जास्त महाग असतात. लाईक आठशे रुपयाचं हे एवढंसं पाकिट आहे आठशे रुपयाचं, म्हणजे तुम्ही समजू शकता किती महाग आहे. आणि हे जे असतं खालचे, तर हे सहा डॉलरचं म्हणजे पाचशे रुपयाचं हे एवढं पाकिट आहे. तर हे थोडे स्वस्त असतं पण हे चवीला एवढे खास नसतात. तर हे पूर्ण बटाट्यांचं सेक्शन आहे, तो कांद्यांचं सेक्शन. इथे पण असे सुट्टे ठेवले, तिथे कसे कांद्यांचे पाकिट होते. इथे तुम्ही तिथून प- ते पिशवी घ्यायची आणि जेवढे कांदे तुम्हाला लागतात तेवढे घ्यायचे. आणि इथे जर बघितलं, एवढा मोठा कांदा असतो. ॲक्च्युली याचा ॲक्च्युली प्रॉब्लेम कसा असतो, समजा मला जर भाजी बनवायची आहे, तर मी जर हा थोडासा कांदा यूज केला तर बाकीचा पूर्ण खराब होऊन जातो, नाहीतर तो तुम्हाला ठेवावा लागतो. तर अं, हा एक असा असतो. इथे एक हा लाल कांदा आहे आणि याचा भाव आहे एकशे ऐंशी रुपये पर एल बी. आणि हे जर बघितले तर हे व्हाईट कांदे आहे. व्हाईट कांदे ॲक्च्युली शरीराला खूप चांगले असतात आणि इथे स्वस्त पण असतात, त्यामुळे मोस्टली मी व्हाईट कांदेच यूज करतो. आणि त्या साईडला हे पण I think Vidali या नावाचे कांदे आहे. तर हे कधी मी यूज नाही केले, बट हे पण खूप स्वस्त असतात. सर्व टाईपच्या भाज्या ठेवल्या मित्रांनो. तर अ, ही आहे कोबी. आता हा कोबीचा गड्डा आहे ऐंशी रुपयाचा. तर मला इंडियात रेट काय चालू आहे ते माहीत नाही, पण हा एवढा हा जर बघितला, हा कोबीचा गड्डा आहे ऐंशी रुपयाचा. तर बऱ्यापैकी महागच आहे.
तर या सर्व भाज्या आहेत आणि इथे रेट पण लावले. मी तुम्हाला साईडला तुम्हाला दिसत असेल की अमेरिकेत कितीला भेटतात, तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की आपल्याकडे याचा काय रेट चालू आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिसतं तिथे प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. लाईक पुढच्या आठवड्यात मी महाराष्ट्राच्या हास्ययात्रेला पण जाणार आहे, अमेरिकेत महाराष्ट्राची हास्ययात्रा येणार आहे आणि तो ब्लॉग पूर्ण मी पुढच्या शुक्रवारी टाकेल. तर तुम्ही नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा आणि बघत राहा Nikhil U S A. Thank you.